एक नाजूक विषयावर लिहायचा हा प्रयत्न आहे. शक्यतो उघडपणे न बोलला जाणारा हा, पण सर्वांच्या जिव्हाळ्याचा. आपण आपल्याला याबद्दल वाटणाऱ्या भावना फारशा व्यक्तही करू शकत नाही. व्यक्त करू शकत नाही ते अनोळखी लोकांमध्ये, पण ओळखीच्या लिमिटेड लोकांमध्ये सर्वात आवडता विषय. या विषयावर लिखाण तसं विपुल आहे, पण अशा मंचावर लिखाण करताना बराच विचार करावा लागला. या विषयावर लिहिण्यामधील महत्त्वाची समस्या म्हणजे लोकांची रेंज. एका बाजूला हे फारच सपक किंवा बेचव वाटू शकतं, तर दुसरीकडे अगदीच उथळ, सवंगड किंवा बीभत्स वाटू शकतं. म्हणून एका मध्यम मार्गाने जाण्याचा हा प्रयत्न. तरीही काही ठिकाणी हे थोडे कमीजास्त होत आहे. इतके व्हॅरिएशन वाचक सांभाळू शकतील. माझ्यासाठी लेखकाने गोष्ट लिहिली की ती तिथेच संपत नाही किंवा पूर्ण होत नाही. वाचक ती वाचतात आणि त्यांचा अर्थ लावतात, तिथे ती पूर्ण होते. काही ठिकाणी जिथे दोन किंवा त्यापेक्षा अधिक अर्थ निघत असल्यास वाचकांनी स्वतःच्या सोयीचा अर्थ घेतल्यास ही गोष्ट तुम्हाला जास्त जवळची वाटेल व तुम्हाला जास्त आनंद होईल. तर my stories कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही कथा वाचत आहात, आपले अभिप्राय देत आहात, हे पाहून आनंद झाला. तुम्हाला असाच आनंद पुढे देण्याचा प्रयत्न राहील. तर अशाच छान छान गोष्टी बघण्यासाठी आणि वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मेणाहून कोमल आणि वर्ज्याहून कठोर अशा प्रकारचे वर्णन एकाच गोष्टीचे असेल तर ती गोष्ट कोणती? असो, ज्याचा त्याचा वेगळा विचार असू शकतो, पण ही फक्त उपमा असू शकते. खऱ्या जगात बराच फरक पडू शकतो. महाभारतात दुर्योधनाचा काही भाग कमजोर राहिला आणि तिथेच सातत्याने मार लागून तो गेला. बाकी धर्म अधर्म जरी बाजूला ठेवला तरी झालं ते बरंच झालं. त्याने कमरेला काही गुंडाळलंच नसतं तर त्याचं सगळं शरीर वर्ज्याचं झालं असतं. मग त्याची बायको काही वाचली नसती. थेट वर्चस्व द्यायचं म्हणजे काय? असो, बाकी मंजूला वज्राघात तर नाही ना सहन करावा लागत असा विचार करण्यामागे कारणही तसंच होतं. तिचा चेहरा फार त्रासिक व्हायचा आणि अशा अनुभवात चेहरा त्रासिक होणे चांगलं नाही. म्हणजे असं व्हायलाच नको. आणि तिला याबद्दल विचारण्याचं धाडसही नाही होत. कारण तिला असं काही विचारलं तर मी विचारलं आहे त्याचं उत्तर तर देत नाही, उलट दुसऱ्याच विषयावर वाद घालून बसते. त्यामुळे सर्व मूडची वाट लागते. पण एकदा इतर वेळी तिला हे विचारायलाच हवं असाच रेटण्याचा विषय नव्हे हा. ती काही दिवस जिमला आली असती तरी बरं झालं असतं, पण ती यायलाच तयार नव्हती. या विषयावर बोलायचंच असं ठरवून रात्री तिच्याकडे विषय काढला. परत तेच, तिने दुसऱ्याच विषयावर वाद घालायला सुरुवात केली. पण मी ठरवलं होतं आज या विषयावर बोलायचंच. मग आधी तिला बोलू दिलं. तिचं बोलून झाल्यावर परत तिला याबद्दल विचारलं. तरीही तिने बरेच आढेवेढे घेतले. पण शेवटी बोलली ती बरंच बोलली. पण त्याचा गोषवारा एवढाच होता की तिला आता यात इंटरेस्ट वाटत नाही. आयुष्यात याबद्दल इंटरेस्ट न वाटण्याची वेळ येऊ शकते. पण या वयात असं होणं नैसर्गिक नक्कीच नाही. नक्कीच तिला दुसरा काही मानसिक किंवा शारीरिक त्रास असेल ज्यामुळे असं होऊ शकतं. पण यावर उपाय किंवा मोर स्पेसिफिकली उपचार केले तर ती नक्कीच परत पहिल्यासारखी होईल. पण ह्या उपचारासाठी ती तयार होईल का ही शंकाच आहे. पण हे करायला तर हवेच ना? आधी आपण भेटू डॉक्टरला, मग बघू काय होतं ते. आधी शारीरिक समस्या आहे का ते पाहू, मग गरज पडली तर मानसिक समस्यांचा विचार करू. ठीक आहे, आधी जाऊ गायनॅकॉलॉजिस्टकडे. पण स्त्रीरोगतज्ज्ञाकडे कसं जायचं आणि तीही सोबत स्त्री नसताना? तिथं त्याला तरी सोडतील का? त्याला काय सोडतील, पण जी गोष्ट आपल्यालाच ऑकवर्ड वाटतेय ती दुसऱ्याला कशी सांगावी हा प्रश्नच आहे ना? जाऊदे, पाहू तेव्हाचं तेव्हा. दुसऱ्या दिवशी मी आजारी आहे असं फोन करून सांगितलं आणि स्त्रीरोगतज्ज्ञाकडे गेलो. सर्वात आधी पोहोचून तिथं नंबर लावला. लोकांच्या अपॉइंटमेंट होत्या. तरीही सुरुवातीला पोहोचून जास्त वेळ नाही घेणार अशा सबबीवर सर्वांच्या आधी जाण्याची परवानगी मिळवली. आणि मग. ठीक आहे, पेशंटचं नाव, बायकोचं नाव सांगितलं. आणि. कुठं आहेत त्या? बोलवा त्यांना पटकन पटकन परत अपॉइंटमेंटवाले पेशंट कुरकुर करतात. ती नाही आली, मलाच बोलावलं आहे डॉक्टरांशी. अहो स्त्रीरोगतज्ज्ञ आहेत मॅडम, तुम्हाला कसं तपासणार? अहो मी नाही, माझी बायको आहे पेशंट. अहो मग बोलवा ना त्यांना. म्हणजे पेशंट तिचं आहे? तीच आहे, पण आता आली नाही ती. अहो असं न तपासता गोळ्या नाही देत मॅडम. मी बोलतो त्यांच्याशी. तुम्हाला असं नाही सोडता येणार आत. मी बोलतो, तुम्ही इंटरकॉमवर फोन तरी लावा. फोन लावल्यावर विषयाची थोडी कल्पना दिली आणि मला आत बोलावलं. हे रिसेप्शनिस्ट लोक विनाकारण बडबड करत बसतात, अगदी स्वतः डॉक्टर असल्याच्या थाटात.
डॉक्टरांशी सविस्तर चर्चा केली. त्यावर त्यांचं मत असं झालं की एवढ्यातच असं घडणं अवघड आहे. रुटीन चेकअप आणि काही टेस्ट केल्या तर नंतर निदान होईल. पण फार काही सिरियस वाटत नाही. आता यासाठी मंजूला घेऊन येणं गरजेचं होतं. अवघड आहे पण फार जरुरी आहे. त्यानंतर घरी गेल्यानंतर मंजूसोबत याबद्दल बोललो. पण ती काही तयार झाली नाही. तिला एकदा विषय सांगून झाला होता. आता तिला यावर विचार करायला वेळ द्यायला हवा होता. आता काही दिवस प्रेम व्यक्त करत होतो पण तात्पुरतं का होईना ब्रह्मचर्य पाळून तिला वेळ देणं गरजेचं होतं. पण या वेळामध्ये काही गोष्टी थांबल्या तरी काही गोष्टी नाही थांबवता येत. आपले विचार, आपल्या भावना या व्यतिरिक्त इतर शारीरिक घडामोडीही होत राहतात. दिवस उगवताच उभे राहणारे प्रश्न आणि बरंच काही. अहोरात्र शारीरिक घडामोडी घडत असतात. एखाद्याला इच्छा होत नसल्यास दुसऱ्याला जास्त प्रमाणात इच्छा का होऊ लागते? हाताला, हातांना श्रम द्यावे का? नेहमी खळखळत वाहणाऱ्या प्रवाहाला किती दिवस बांध घालणार? त्यातच आठवण झाली बांधांना कुठेतरी सांडवा असतो. त्यांचा मुळात उद्देशच हा असतो की एका विशिष्ट मर्यादेच्या वर पातळी गेली की पाण्याचा आपोआप विसर्ग सुरू होतो. असं काही शारीरिक बाबतीतही असेलच. तोपर्यंत थांबायचं का? कुणी किती वेळ उभं राहू शकतं? असे वेगवेगळ्या विषयांवरचे एक न अनेक प्रश्न पडत होते. आपलं उभे राहत होते. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.